श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य कसा दाखवावा, कोणते मंत्र म्हणावेत आणि नैवेद्यामध्ये काय काय असावेत. तर श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या भक्तीचे भुकेले आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही बनलेलं असतं ते सगळं आपण स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवावं. कारण स्वामी समर्थ महाराजांना हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे असं काही नाही. मनापासून तुम्ही तुमच्या घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही तुमच्यासाठी करता तो स्वयंपाक स्वामी समर्थ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवावा. आणि नैवेद्यामध्ये आवर्जून जेव्हा त्या ताटामध्ये तुळशीचं एक पत्र ठेवायला विसरू नका. आणि त्या ताटाभोवती जेव्हा आपण ते ताट स्वामी समर्थ महाराजांच्या समोर नैवेद्यासाठी ठेवतो तेव्हा त्या ताटाखाली एक भरीव मंडळ काढावं, चौकोन मंडळ काढावं किंवा गोल मंडळ काढावं आणि पाण्याने काढावं. जेव्हा आपण नैवेद्याचं ताट स्वामी समर्थ महाराजांच्या समोर ठेवतो तेव्हा त्या ताटाखाली गोल पाण्याने भरीव असं मंडळ काढावं आणि त्यावर ते ताट ठेवावं. तसेच हातामध्ये पाणी घेऊन त्या ताटाभोवती तीन वेळा ते पाणी फिरवावं आणि हा मंत्र म्हणावा, ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मदेवाय स्वाहा, स्वामी समर्थाय नैवेद्यार अर्पणस्तु असं म्हणून गायत्री मंत्र म्हणावा. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् असा मंत्र म्हणून स्वामी समर्थांजवळ हात जोडावे आणि स्वामींना तो नैवेद्य ग्रहण करण्याची विनंती करावी. ते ताट स्वामींच्या समोर तसेच ठेवून द्यावे आणि नंतर तेच ताट जेवायला घ्यावे. अशा प्रकारे आपल्या स्वामी समर्थ महाराजांना हा नैवेद्य दाखवावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.